उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातली उष्णता कमी करणारे पदार्थ कुठले कुठले आहेत, म्हणजेच आपल्या शरीराचा थर्मल बॅलन्स, थर्मो रेग्युलेशन आपल्या शरीराचं व्यवस्थित ठेवणारे पदार्थ कुठले कुठले आहेत हे आपण समजून घेत आहोत. आणि आज आपण बोलणार आहोत सब्जा बीबद्दल. सब्जा बी हे नैसर्गिक थंडावा देणारे आहेत. उन्हाळ्यामध्ये आपण अगदी सर्रासपणे याचा वापर करत असतो. सब्जा बी हे न्यूट्रिशनलीसुद्धा म्हणजे पोषण मूल्यांच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत चांगले आहेत. आपल्या हाडांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्या स्नायूंचं कार्य व्यवस्थित सुरू राहण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. त्याच्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारखे घटक आहेत. नैसर्गिक कूलंट आहे, ते नैसर्गिक थंडावा देणारं आहे आणि आपल्या शरीराचं अंतर्गत तापमान संतुलित ठेवण्यामध्ये मदत करणारं आहे. सब्जा बी खाण्याआधी कमीत कमी अर्धा तास भिजत घालणं महत्त्वाचं आहे. आपण आपल्या सरबतांमध्ये त्याचा वापर करू शकतो. नारळ पाणी, लिंबू पाणी, कोकम सरबत, मिल्कशेक्स, फळांचे स्मूदीज जे आपण बनवतो त्यामध्ये त्याचा वापर आपल्याला करता येतो. अगदी साध्या सोप्या प्रकारे म्हणजेच लिंबू रस, आल्याचा रस, वेलची आणि सब्जा बी यापासून सुद्धा आपल्याला उत्तम सरबत बनवता येतं, जे की एक नैसर्गिक नॅचरल कूलंट म्हणून या दिवसांमध्ये आपल्याला मदत करणारं आहे.